हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझं छान मस्तपैकी बिझी म्हणू शकतो आपण शेड्यूल संध्याकाळचं दाखवणार आहे. तर संध्याकाळच्या वेळी ना मी पाच वाजता किंवा साडेपाच वाजेला जास्तीत जास्त मस्तपैकी ना सुरुवात करत असते संध्याकाळच्या कामांना. आणि सगळ्यात पहिले माझी सुरुवात होत असते ती फ्रेशनेसपासून. छान मस्तपैकी ब्रश वगैरे झालेला आहे आणि मी ना चेहऱ्याला म्हणजे मला साबण लावण्याची थोडीशी सवय आहे, पहिल्यापासूनच आहे. तर त्याच्यामुळे ना काय होतं की असं म्हणतात साबण लावू नये, त्याच्यामुळे मग मी बेबी सोप यूज करत असते चेहऱ्यासाठी. तर त्याने ना पिंपल्स वगैरे येत नाही आणि चेहराही छान राहतो. तर छान मस्तपैकी टॉवेलने टिपलेला आहे. आणि सध्या मी काय करते आहे की माझी फ्रेश झाली की लगेचच केस पण मी ना बाथरूममध्येच विंचरून घेते. मी छोटासा आरसा पण बाथरूममध्ये लावलेला आहे. आणि होतं असं की जर आपण केस जर बाहेर जर विंचरले ना, म्हणजे बेडरूममध्ये थोडक्यात सांगायचं होतं मला, किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा जर केस विंचरले ना तर केस ना थोडेसे असे खाली गळतात आणि पडतात, त्याच्यामुळे मग जवळपास सगळे केस केस होतात. तर बाथरूममध्ये जर आपण केस विंचरले ना तर खाली जर केस जर पडले तर आपण ते लगेचच पायाने जमा करून आणि ना खाली बाथरूम ओलं असतं तर त्याच्यामुळे काय होतं ते केस पटकन आहे ना जमा पण होतात, इकडे तिकडे पसरले पण जात नाही आणि उचलून आणि आपण लगेचच आहे ना बाहेर टाकल्या पण जातात. ते ओले असल्यामुळे जास्त घरभर पण त्यांचा पसारा होत नाही. आणि ना मग फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी ना माझे जे मोठे पांघरुणं आहे, ब्लँकेट झालं, त्यानंतर एक गोधडी आहे माझी, किमयाचं ब्लँकेट आणि स्पर्शूचं, असे दोन तीन ब्लँकेट आमचे वरती होते. काय होतं आमच्या एका बेडरूममधून ना हवा खूप जास्त येते, त्यामुळे पहाटे पहाटे किती नाही म्हटलं तर थंडी वाजते, त्याच्यामुळे इतका उन्हाळा होता तरी पण पांघरुणं माझी वरती होतीच. तर मग म्हटलं ऊन आहे तर छान हे एक एक आहे ना पांघरून मी आता ना धुवायला सुरुवात केलेली होती. तर त्याला छान ऊन दाखवलं, ऊन दाखवलं नाही ना तर मग ब्लँकेटमधून आहे ना थोडासा असा आंबटसर ओलसर वास येत असतो. तर मग धुवून वगैरे झाले होते तर मग त्याला छान ऊन दाखवलं. आणि त्याच्यानंतर बघा घरामध्ये लेकरांनी कसं पसारा करून ठेवलेला होता, हा पसारा सगळा आवरला.
आणि ना म्हटलं पहिल्यांदा झाडझूड करण्या अगोदर झाडांना पाणी वगैरे टाकून दिलं आणि ऊन खूप येतो त्याच्यामुळे घरामध्ये पण उष्णता खूप सारी राहते. तर मग म्हटलं थोडंसं बाल्कनीमध्ये एक दोन बादली पाणी टाकलं की ना गारवा पण राहतो. आणि हे जे झाड आहे ना एक, तो वेल आहे ॲक्च्युली, तर तो आहे ना जास्त असा आहे ना खाली हे होऊन जातो आहे. तर त्याला थोडंसं म्हटलं प्रोटेक्शनसाठी ना एक माझ्याजवळ एक्स्ट्रा माती होती, तर मग ती माती त्या कुंडीमध्ये टाकून दिली की जेणेकरून त्याला चांगला सपोर्ट मिळेल म्हटलं. आणि मग बाल्कनी मस्तपैकी छान स्वच्छ झाली. आणि त्याच्यानंतर आहे ना मग म्हटलं चला थोडीशी आपण झाडझटक करून घेऊ, म्हणजे मग आपल्यालाच फ्रेश वाटतं. दिवसभर आहे ना लेकरं घरामध्ये खेळत असतात, त्यांचे भांडे वगैरे काही पसारा किंवा बारीक सारीक घाण काही खाणं वगैरे असतं त्यांचं, तर मग त्याचा बारीक कचरा असा जमा होतो. मग ते सगळं मस्तपैकी झाडझटक करून घेतलं. आणि संध्याकाळच्या वेळी ना घर झाडलं की म्हणतात छान लक्ष्मी येण्यासही मदत होत असते, तर ती माझी सवयच झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मग छान झाडझूड करून घेतली आणि त्याच्यानंतर किचनमध्ये आली. फ्रेश वगैरे तर अगोदरच झालेली होती. तर आज आहे ना छान मस्तपैकी आम्रखंड बनवणार होते. यांनी ना श्रीखंड बनवण्यासाठी ना दही आणलेलं होतं आणि आपल्याकडे आंबे भर बरेचसे होते. तर मग आज आहे ना आम्रखंड बनवणार होते, पुरी बनवणार होते. म्हटलं वांग्याची भरलेली भाजी बनवू आणि भजी बनवू, थोडीशी कांदा भजी, असा वेगळा मेनू तयार करण्यासाठी तर किचनमध्ये मी आता रेडी झालेली आहे. तर हा चक्का कसा बनवायचा ना ते मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तो चक्का सगळ्यात पहिले ना मी मोजून घेतला वाटीने, तर तो असा भरला अर्धी वाटी आणि मग त्याच्यामध्ये ना आपण अर्धी वाटीच साखर टाकणार आहोत. आता जर तुमच्याजवळ जर पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर यूज करू शकतात, पण माझ्याजवळ पिठी साखर नव्हती त्याच्यामुळे मग मी ना साखरच यूज करणार आहे. आणि जेवढा चक्का ना त्याच्या थोडंसं आहे ना म्हणू शकतो आपण अर्धा पेरं मी जास्त साखर घेतलेली आहे, कारण श्रीखंड असो किंवा कुठलाही पदार्थ आमच्या घरामध्ये ना गोडच लागतो, तर मग मी तेवढी साखर घेतलेली आहे. आणि सहसा आहे ना कोणी ना हा चक्का पहिल्यांदा आहे ना गाळणीने किंवा चाळणी म्हणतो ना आपण पुरणाची चाळणी, तर त्याने ना पहिल्यांदा गाळून घेतात किंवा किसून घेतात, पण मी तसं केलं नाही. मी डिरेक्टली ना मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर आणि तो जो चक्का आहे दोन्ही मिक्स केलं, तर त्याची छान कन्सिस्टन्सी एकसारखी होण्यास खूप सारी मदत झाली. नंतर त्याच भांड्यामध्ये ना माझ्याजवळ म्हटलं प्लेन बनवायचं, तर थोडीशी पिस्ता मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काजू बदाम पण ॲड करू शकता, पण मी इथे काजू बदाम केलेलं नाही आहे, मी फक्त पिस्ता ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि छान मस्तपैकी मिक्स करायचं.
त्यानंतर आहे ना हे एक बाजूला ठेवून दिलं आणि आंबे मी याच्यामध्ये ना सहसा दीड आंबाच घालायचा, कारण आपलं जे चक्का जो होता तो कमी होता. पण आहे ना माझ्या घरामध्ये आंब्याचा फ्लेवर जास्त आवडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं घट्टपणा येण्यासाठी ना याच्यामध्ये ना हापूस आंब्याचा गर जर टाकला तर चांगला घट्टपणा येतो. तर आपल्याकडे हापूस आंबेच होते, तर मग मी दीड पावणे दोन आंबा याच्यामध्ये टाकला. आंबा खूप गोड पण आहे आणि आंब्याचा फ्लेवर पण आम्रखंडामध्ये खूप छान लागावा याच्यासाठी मी जवळपास पावणे दोन आंबे याच्यामध्ये कट करून टाकले. तर तुम्ही आंब्याचा गर काढताना चमच्याने काढू शकता किंवा अशा पद्धतीने ना चाकूने छोटे छोटे काप आंब्याच्या फोडीमध्येच करून घ्यायचे. त्याने पण खूप लवकर आहे ना हा आंब्याचा गर जो आहे तो पूर्णपणे निघून येतो आणि फक्त सालच खाली राहते. तर अशा पद्धतीने मी छान मस्तपैकी ना हा आंब्याचा गर मिक्सरमधून बारीक करून घेतला किंवा त्याची पेस्ट करून घेतली. आणि पेस्ट करताना याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आहे ना पाणी टाकायचं नाही, तर विदाऊट पाणी फक्त आपल्याला आहे ना याची पेस्ट करायची आहे. तर याचे छोटे छोटे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये राहू नये यासाठी ना मधून मधून एक दोन झटका झाला की थोडंसं असं शेक करून घ्यायचं आणि पुन्हा मिक्सरला लावून छान मस्तपैकी बारीक अशी पेस्ट त्याची तयार करून घ्यायची. तुमच्याजवळ बीटर असेल तर तुम्ही बीटरने पण करू शकता, पण आता माझ्याकडे बीटर नसल्यामुळे मी याचा मिक्सरचाच वापर केलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं, हे आंब्याचं जे आपण पेस्ट केलेली आहे तो जो रस आहे किंवा आपण थोडक्यात त्याला म्हणू शकतो ज्यूस आहे, तो या श्रीखंडामध्ये आपण मिक्स करणार आहोत. आणि शेक करायला किंवा मिक्स करायला अजिबात हयगय करायची नाही. त्याच्यामध्ये मी एक चमचा सुंठ आणि हिरवी विलायची पावडर ॲड केलेली आहे, कारण सुंठाचा पण फ्लेवर मला आवडतो. आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हे जे आहे दोन ते तीन तासासाठी सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आता तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते. जास्त पातळ कन्सिस्टन्सी आमच्याकडे आवडत नाही, घट्टच आवडते. तर डीप फ्रीजिंगला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना मग मध्ये आम्ही छान मस्तपैकी शॉपिंगला गेलेलो. तर जवळपास मी कणिक पण भिजवून ठेवलेली होती. त्यानंतर वांग्याची भाजीला फोडणी पण देऊन दिलेली होती. कांदा भजीचं पण प्रिपरेशन करून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही किराणा घेऊन आलो आणि मग मी ना कांदा भजी आणि पुरी माझे हे दोनच गोष्टी राहिलेल्या होत्या. तर मग पुऱ्या पण मी काही करून घेतलेल्या आहे आणि कांदा भजी छान मस्तपैकी गरम गरम टाकणार होती, कारण भजी कशी गरमच छान लागतात आणि पुरी पण गरम असली तर छान जेवण जातं. जरी आपण लग्नाला गेलो तर आपण गरम पुरी मागत असतो, तर ती छान लागते आणि जेवणही चांगलं जातं. म्हणून मग ह्या दोन गोष्टी मी तळणाच्या गरम गरम खाऊ या उद्देशाने मागे ठेवलेल्या होत्या. तर आहे ना इथे मी एक तुम्हाला छोटीशी टिप सांगणार आहे. काय होतं, जेव्हा आपण कांदा भजी करतो ना तर त्यावेळेस आहे ना तेल आपलं खूप, कांदा भजी म्हणा किंवा कुठलीही भजी करताना तेल खूप आपलं गडद होतं. तर आता इथे मी कांदा भजी करत आहे, तर बघा तेलाचा कलर किती डार्क झालेला आहे. आणि जेव्हा आपण कांदा भजी करतो आणि तेल जेव्हा आपल्याला चांगलं शुद्ध करायचं असेल किंवा नितळ करायचं असेल, थोडक्यात मी सांगते, तर त्यावेळेस कांदा भजी करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ना आपण पुऱ्या टाकायच्या किंवा पुऱ्या तळून घ्यायच्या. जर आपण कांदा भजी केलेल्या तेलामध्ये पुऱ्या जर तळून घेतल्या तर बघा किती तेल नितळ होण्यास मदत होते. तर पाच ते सहाच फक्त मी पुऱ्या याच्यामध्ये तळल्या तरी पण तेल इतकं नितळ झालेलं आहे. तर जर पहिल्यांदा कांदा भजी केली आणि नंतर जर आपण पुऱ्या जर तळल्या तर आपलं जे तळणाचं उरलेलं जर तेल असतं ते फेकल्या जात नाही आणि त्याचा वासही येत नाही आणि त्याचा जो डार्क आणि गडदपणा असतो ना तो सुद्धा कमी होण्यास मदत होते. त्याच्यामुळे पहिल्यांदा भजी करायची कुठलीही आणि त्यानंतर तेलामध्ये पुऱ्या तळायच्या. तर ही एक छोटीशी किचन टिप होती समजा. तर मस्तपैकी गरम गरम माझे भजी पण आता रेडी झालेले आहेत आणि त्यानंतर आता मी मस्तपैकी गरम गरम भजी आणि पुरी सर्व करणार आहे. तर तुम्हाला आता मी दाखवणार आहे की फ्रीझरमध्ये जवळपास दोन ते तीन तासानंतर आपला आम्रखंड जे आहे ते सेट झालेलं आहे आणि बघा किती सुंदर मस्तपैकी कन्सिस्टन्सी आपण पुरीला लावून खाऊ शकतो अशा पद्धतीने छान मस्तपैकी त्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. आणि कलर तुम्ही बघा, आपण हापूस आंबा वापरलेला आहे त्याच्यामुळे खूप छान मस्तपैकी असा गडद रंग आलेला आहे. आता आपलं संपूर्ण स्वयंपाक हा रेडी झालेला आहे आणि आता मी प्लेट तयार करणार आहे. कधीतरी असं वेगळं काहीतरी केलं ना तर छान मस्तपैकी आपल्याला जेवायला म्हणा किंवा आपल्याला स्वयंपाक करायलासुद्धा हुरूप येतो. आणि घरातल्या माणसांची जर आपण जर पोटं थोडक्यात म्हणू शकतो जर भरलेली ठेवली किंवा त्यांना आवडत्या त्या गोष्टी करून घातल्या ना तर त्यांना पण घरामध्ये छान फ्रेश वाटायला आहे ना मदत होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणतात ना की ना कुठल्या पण गोष्टीचा आनंद हा सगळ्यात पहिले ना त्याचा रस्ता हा पोटापासून निघत असतो. तर मग असा काहीतरी वेगळा आगळा मेनू जर तयार करत राहिलो ना तर घरातली मंडळी खुश असतात आणि घरामध्ये ना असं छान वातावरण पण असतं. तर हाच माझा एक थोडक्यात प्रयत्न असतो की घरामध्ये छान पॉझिटिव्ह वाईब्स तयार व्हावा किंवा घरामध्ये आनंदी वातावरण राहावं आणि घरामधली सगळी मंडळी छान खुश राहावी आणि आपणही खुश राहावं. तर असं काहीतरी आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न करत राहावा. तर छान मस्तपैकी ग्रेव्हीदार अशी वांग्याची भरलेल्या वांग्याची भाजी केलेली आहे आणि ही भाजी ना मी कढईमध्ये केलेली आहे. तर तुम्ही ही भाजी इन्स्टेड याच्याऐवजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, खूप छान होते. तर चला आपला सगळा मेनू हा रेडी झालेला आहे जेवायला.
तर आमच्याबरोबर तुम्हीही जेवायला चला. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल ना की व्हिडिओमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे, तर तसं तुम्ही कमेंट करूनही मला कळवू शकता. तुमच्या कमेंटचा नेहमीच मी स्वीकार आणि welcome असेल. तर व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.